AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
घोटी-सिन्नर रोडवरील धामणी शिवारातील ओव्हरब्रिजच्या सुरुवातीला झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात कंटेनर चालकाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर क्रमांक TN 88 L 6014 हा घोटी बाजूकडून सिन्नर बाजूकडे जात असताना त्याचा चालक वाहन पाठीमागे घेत होता. यावेळी पाठीमागून येत असलेली मोटरसायकल क्रमांक MH 15 Q 9871 या कंटेनरच्या धडकेत सापडली. या भीषण धडकेत मोटरसायकलवरील दोन इसम नवसू बुधा लोटे वय 60 राहणार गिरणारे तालुका इगतपुरी, दशरथ रामभाऊ थिटे वय 78 राहणार खेड तालुका इगतपुरी यांचा कंटेनरच्या मागील चाकाखाली चिरडून जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले आणि पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.